चला तर मंडळी, आज आपण बनवूया थालीपीठ. त्यासाठी मी कांदा टोमॅटो कटरमधून कापून घेतले आहे. कटरमधून मस्तपैकी बारीक असं कापून घ्यायचं. त्यासाठी मी इथं चार प्रकारचे पिठं घेतले आहे, नागलीचं, बेसनाचं, गव्हाचं आणि ज्वारीचं. यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे आणि यावरती एक दीड एक दोन चमचे हळद टाकायची आहे. वरतून लाल तिखट टाकायचं आणि मग कसुरी मेथी, तीळ, जिरं आणि पुदिना हे सगळंचं सगळं त्यामध्ये टाकायचं आणि मस्तपैकी असं कालवून घ्यायचं. आणि आपण बारीक केलेले हे कांदा टोमॅटोची पेस्ट तीसुद्धा टाकायची आणि हे मस्तपैकी असं कालवून घ्यायचं. पाणी टाकून मस्तपैकी याचा एक असा घोल बनवायचा, म्हणजेच की बॅटरसारखं करायचं. गॅसवर तवा ठेवून त्याला तेल लावायचं आणि कापडाला पाणी लावून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण बनवले बनवलेल्या ह्या पिठाचा कणकेचा एक गोळा ठेवायचा आणि त्याला हाताने मस्तपैकी असं थापून घ्यायचं. मस्त असं बारीक थापायचं. त्यामध्ये नीट शिजण्यासाठी पाच बाजूला छिद्रे करायचे. आता त्याला तव्याला तेल लावून त्यावरती ते टाकायचं आणि त्यामध्ये तेल टाकून मस्तपैकी त्यांना दोघी साईडून शेकून घ्यायचं. तोपर्यंत मी इथे दुसरं थालीपीठ बनवत आहे. आता ह्या थालीपीठाला दोघी साईडने असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे.
याला आता थोडंसं असं कट करून प्लेटमध्ये सर्व करायचं. कशी वाटली तुम्हाला ही माझी थालीपीठची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सोबत सबस्क्राईबसुद्धा करा. Bye bye.